राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आतापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच पारनेर व लासूर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे नऊशे अडुसष्ट वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर गोल्टी सरासरी दोन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त दोन हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. सायखेडा येथे तीनशे पन्नास वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार बावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे आठशे नव्याण्णव वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे सेहेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे आठशे पंच्याण्णव वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे तीनशे वीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मनमाड येथे एकशे दोन वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे त्रेसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे ब्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाण येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबोना येथे एक नंबर प्रतीचे कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार पन्नास ते तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे दोन हजार आठशे पन्नास ते तीन हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोल्डा एक हजार नऊशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टे खात नऊशे ते दोन हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. चांदवड येथे सरासरी कांदा दोन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टे सरासरी दोन हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकली. वणी येथे सरासरी कांदे तीन हजार पस्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे सोळा रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुंगसे येथे सरासरी कांदा तीन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. नाशिक येथे सरासरी कांदा दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदा दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. आमदार येथे सरासरी कांदा दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार नऊशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. पारनेर येथे तेरा हजार आठशे सव्वीस गोण्यांची आवक आली होती. चार पाच लॉट तीन हजार तीनशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे प्रतीचे कांदे दोन हजार नऊशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार चारशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार सहाशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे एक हजार ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लासूर स्टेशन येथे चारशे बासष्ट वाहनांची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.